नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पदमनाथ ऍग्रो फार्म व दूध संकलन केंद्राचे वाडेगाव येथे उद्घाटन संपन्न. वाडेगाव, तालुका सांगोला येथे पदमनाथ ऍग्रो फार्म व दूध संकलन केंद्राचे संतोष शितळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील इंगवले यांनी सुरू केलेल्या केंद्राचे उद्घाटन पेन्शनर संघटनेचे सांगोला तालुका अध्यक्ष वसंतराव दिघे यांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये राजेश मगदुम, ऋषिकेश विष्णुपुरी व मार्गदर्शक संभाजी इंगवले हे लाभले होते. सदर प्रसंगी सरपंच सुरेश डोईफोडे, पोलीस पाटील बाळसो पवार, माजी सरपंच अशोक दिघे, संजय दूध संस्थेचे चेअरमन डॉक्टर मधुकर दिघे, सिद्धनाथ दूध संस्थेचे चेअरमन नवनाथ दिघे, सोसायटीचे माजी चेअरमन धोंडीराम दिघे, रमेश दिघे, ज्योतिराम दिघे, दिघे सर व अर्जुन भंडकुंबे, ग्रामस्थ, दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी संभाजी इंगवले यांनी आभार मानून या कार्यक्रमाची सांगता केली. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.